ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा म्हणजे आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्व बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, मी एक दोन दिवसापूर्वी ए बी बी इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूने K P I T tech ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण K P I T tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे K P I T tech. आणि मित्रांनो, K P I T tech he company I T services and consulting ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत T C S, Infosys, H C L Tech, Wipro, L T I Mindtree, Tech Mahindra, Persistent, Oracle Finserv, तसेच कॉफोर्ज. मित्रांनो मित्रांनो K P I T tech ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या अभ्यासात कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी मी already T C S, Infosys, H C L Tech, Wipro, L T I Mindtree, Persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते तुम्ही अजून बघितले नसतील तर बघा. तसेच मित्रांनो, त्या कंपनीचा अभ्यास व K P I T tech ह्या कंपनीचा अभ्यास असे असे व्हिडिओ पहा, त्यात तुलना करा, तुम्हाला यापैकी कोणती कंपनी उत्तम आहे ते तुम्हाला समजेल. मित्रांनो, मी आज K P I T tech ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Tcs ह्या कंपनीच्या व्हिडिओची link ठेवणार आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज K P I T tech ह्या कंपनीचा एक शेअर्स बाराशे सोळा रुपये ह्या किमतीला आज क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुस तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत आहे पंधराशे त्रेसष्ट रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे दहाशे वीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास K P I T tech ह्या कंपनीचा एक शेअर्स चौदाशे एकोणऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास आणि पाच वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास K P I T tech ह्या कंपनीचा एक शेअर्स पाच वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे शंभर रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास K P I T tech ह्या कंपनीचा शेअर्स दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे चौतीस रुपये पस्तीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल.
बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, ती संपत्ती शेअरची किती होईल, त्याला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे तेहतीस हजार ते तीनशे पस्तीस करोड रुपये. मित्रांनो मित्रांनो कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, ते पाहणे गरजेचे असते. तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली पाच हजार आठशे बेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली चार हजार आठशे एकाहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली तेहतीसशे पासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली चोवीसशे बत्तीस करोड रुपयाचा निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली दोन हजार एकवीस साली दोन हजार पस्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, K P I T tech ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा K P I T tech ह्या कंपनीत एकोणचाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा K P I T tech ह्या कंपनीत तेवीस पॉईंट नव्वद टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्या त्यांचा हिस्सा K P I T Tech ह्या कंपनीत चौदा पॉईंट एकतीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण K P I T Tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, K P I T Tech ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दोन हजार पस्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली पाच हजार आठशे बेचाळीस करोड रुपये झालेला आहे. मित्रांनो, त्यामुळेच म्हणजेच या कंपनी सतत नफ्यात असल्यामुळेच ह्या कंपनीचा शेअर्स जो दोन वर्षापूर्वी चौदाशे एकोणऐंशी रुपयाला मिळत होता, पाच वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे शंभर रुपयाला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे चौतीस रुपये पस्तीस पैशाला मिळत होता, तोच K P I T Tech ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला बाराशे सोळा रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर K P I T Tech ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी चौदाशे एकोणऐंशी, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी जर पकडलं तर एकच शेअर जर पकडला तर दोन वर्षापूर्वी K P I T Tech ह्या कंपनीत चौदाशे एकोणऐंशी रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी शंभर रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी चौतीस रुपये पस्तीस पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला बाराशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये जर बघितलं तर K P I T Tech ह्या कंपनीत दहा वर्षातील कमीत कमी किंमत चौतीस रुपये पस्तीस पैसे जर गुंतवले असते तर त्याचे आत्ता बाराशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीनं सुमारे चौतीस पट एवढा नफा दिलेला आहे. म्हणजे चौतीस रुप चौतीस पॉईंट पस्तीस पैशाचे बाराशे सोळा रुपये झालेले आहेत. म्हणजेच बघा मित्रांनो, चौतीस रुपयाचे बाराशे सोळा रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डी ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, K P I T Tech ह्या कंपनीनं दहा वर्षात चौतीस पट इतका नफा दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की K P I T Tech ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून कमी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु K P I T Tech ह्या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग हे एकोणचाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, K P I T Tech he company मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के नाही आहे, परंतु पन्नास टक्केच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक मंदी, वि-, विदेशी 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 युद्ध, तसेच मित्रांनो अफवा, प्रॉफिट बुकिंग ह्या कोणत्याही कारणाने किती जरी कंपनी उत्तम असली तरी त्या शेअर्समध्ये बावन्न वीक हायपासून पडझड होत असते आणि ती बावन्न वीक हायपासून झालेली पडझड ही गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. म्हणजेच काय, तर ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असूनसुद्धा त्या कंपनीत एकूण मार्केट खाली आल्यामुळे जर पडझड होत असेल तर ती गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा Kpit Tec ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून सध्या खाली येईल तेव्हा तेव्हा म्हणजेच दहा टक्के खाली आल्यास काही रक्कम गुंतवा, अजून दहा टक्के खाली आल्यास काही रक्कम गुंतवा, म्हणजे टप्प्याटप्प्यानं ह्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करण्यास सध्या वार्षिक विश्लेषणानुसार काहीही हरकत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, Kpit Tec ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, Kpit Tec ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहे. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपले आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.